वाळवे खुर्द येथील 1995 बॅचच्या विद्यार्थ्यांची भरली शाळा. सातवीच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक वातावरणात गेट टुगेदर साजरा. वाळवे खुर्द, तालुका कागल येथील प्राथमिक शाळेत 1995 साली सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसोबत जुन्या आठवणी ताज्या करत पुन्हा भरवली शाळा. बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. वाळवे खुर्द, तालुका कागल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 1995 साली सातवीत शिकणाऱ्या मुलामुलींचा गेट टुगेदर आदमापूर येथील कार्यालयात संपन्न झालाय. शिक्षकांच्या प्रती मुलामुलींचं असणारं प्रेम, शिक्षकांबद्दल असणारा मान सन्मान यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं अतूट असल्याचं गुरु बारड यांनी सांगितलं. अध्यापक जरा पाटील यांनी भावूक होऊन माझ्या विद्यार्थ्यांचा आम्हा सर्वांना अभिमान असून शिक्षक, सैनिक, वैद्यकीय क्षेत्रात व इतर ठिकाणी आमचे विद्यार्थी चोख कामगिरी करतायत, तर शेतीसह वेगवेगळ्या व्यावसायिक क्षेत्रात आमचे विद्यार्थी यशस्वी असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. संदीप बोडके, विनायक खोराटे, गीता शेणवी, राजश्री माने, मोहिनी पडवले, गीता मोरे, गीता रेपे, वैशाली आळवेकर यांनी आपल्या मनोगतातून शैक्षणिक आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी नागेश आसबे, सागर बापू मांडवकर, सागर शामराव मांडवकर, युवराज बोडके, युवराज आनंदा बोडके, विनोद खराटे, महादेव बुवा, अनिल बोडके, डॉक्टर संजय बोडके, अनिल कांबळे, चंद्रकांत बोडके, मारुती कांबळे, सतीश सुतार उपस्थित होते. स्वागत अनिल बोडके, प्रास्ताविक सागर मांडवकर यांनी, तर आभार नागेश आसबे यांनी मानले.
पायाभरवण करणारे मराठी शाळेचे गुरु, परत हायस्कूलचे गुरु आणि कॉलेजचे गुरु. खरं तर आपण विसरत नाही ते गुरु म्हणजे मराठी शाळेचे गुरु.
होतात, कारण मुलांच्यामुळे सर हे शक्य होत नाही. आणि पुढं बोलायचं झालं तर सरांची मग सर मला पहिल्यांदा ज्यावेळी तिथं भेटली आल्यावर खरोखर सर मला तुम्ही ओळखला नाही, तर मी तुम्हाला
पिढीचा तुम्ही आधार आहात लक्षात घ्या. आम्ही ज्यावेळी तुमच्यासमोर उभा होतो त्यावेळी 21 वर्षाचे होते, परंतु आता तुम्ही 40 वर्षाचे आहात लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला नमस्कार. तुमचे जे आई वडील
म्हणजे ते असं रनिंगमध्ये गेलेलं होतं, त्यामुळे आणि या सरांच्या शिक्षणामुळे मी माझ्या गावी 5 वर्ष ग्रामपंचायतमध्ये नाही, सरपंच होते.
अरे वा.
त्यामुळे सरांच्या
17 वर्ष आर्मीची सर्व्हिस करून रिटायर होऊन.
सध्या पंजाब नॅशनल बँकेत दप्तरी म्हणून काम बघतोय. मला या शाळेतून इतकं काही मिळालं की मी सांगू शकणार नाही, कारण की मी सांगतो कॉलेज.
याच्या आधी ग्रुपवर 2 वर्षे किमान किमान चर्चा होती, त्यामुळे या जोरखाना सांगून आलो केला तर या आठवड्यातच करायला मला नांदेड नागेश आठवड्यात मिटिंग घेतली, त्यामुळे कार्यक्रम.
गुरुवारी सर, पाटील सर, हॅलो, आपण जमलेले सर्व आहे मित्रमैत्रिणींना माझ्या सर्वांना आनंद, कारण का आपण 27 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण भेटलेलो आहे. आणि आमचे बारड सर, पाटील सर यांच्या सरांशी संपर्क असतो, पण काही मुलींनी आमच्याकडे नव्हता. तर आपले
काम आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन करतोय, हे महत्त्वाचं आहे. त्या 7 वर्षातलं थोडंफार मला बोलावंच लागेल की आज मी सुद्धा कोकणामध्ये राजापूर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर या ठिकाणी ताराळ म्हणून गाव आहे, ताराळ मुळमवाडी या शाळेत काम करतोय. सर
सगळ्या मित्र मैत्रिणी भेटतात, खूप छान वाटतंय. तसेच आपले गुरुजी बारड सर, बरोडे सर, खूप छान वाटतंय तुम्हाला सर्वांना भेटून. आणि आपली ही आठवण अशीच कायम राहू दे, आपल्या भेटीगाठी अशाच कायम इथून पुढे होत राहू द्या असं मला मनापासून वाटतंय.
पुस्तकं घेऊन या आणि आणायची ठेवायची. आता माझं सागर मांडवकर, सागर शिंदे जोडदार अभ्यासाचे वचीचं होते की नाही, तर आम्ही काय करणार, सरांनी अभ्यास सांगितला, तू उतर, मी तुझ्या मागे उतरतो. आज ते उतरायची पाळी आली आम्हाला, काय सांगायचं काय म्हणजे हे नाही.
यामुळे आहे. मी जी जसं मला शाळेतून घरी जायला समजत नव्हतं, पण आता मी असा आहे की देशात असा कोणता गुन्हा नाही की तिथे गेलो नाही किंवा जाऊ शकत नाही. एवढं एकदम लास्ट जे इंडिया आणि चायनाचं जे असेल ते सुद्धा मी जाऊन आलेलो आहे. ते शक्य झालेलं फक्त माझ्या आई वडील आणि गुरुवर यांच्यामुळे.
16 जानेवारी 1990ला मी तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा दाखल झालो. वय किती? 21. किती होतं वय? 21. आणि मिरगे गुरुजी माझे गुरुजी ते बेलोड्याला होते आणि त्यांना समजलं की मी हजर झालो ऑफिसला आणि इथून शिवराजांना यांना पाठवलं की असं असं माझा विद्यार्थीच आहे आणि त्यांना तुम्ही काय करा, वाळव्यात घेऊन या. आणि त्यावेळी जागा पुष्कळ असायची. आणि तिथून काय झाली, सुरुवात झाली. मला वाटते 16 जानेवारी 90ला पहिलीचाच वर्ग आपल्याकडे आला. मीही नवीन आणि तुम्ही पण नवीन. आणि अशा परिस्थितीमध्ये आणि वाळवे खुर्द एक साहेब गावकरी म्हणजे वारकरी संप्रदायाचं गाव आणि त्याचाच प्रभाव माझ्यावर सुद्धा पडलेला आहे. त्याचाच प्रभाव काय झालेला आहे, माझ्यावरती पडलेला आहे. अजूनही माझा तर एक
मुरगुडहून मुख्य संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर, कसबा वाळवे वार्ताहर.